ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
शिंदेंच्या शिवसेना महिला आमदाराने केला आमदार रवी राणा यांचा निषेध. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महायुती सरकारचा महत्त्वाचा निर्णय असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल महायुतीमधील घटक पक्षाचे आमदार रवी राणा यांनी केलेल्या वक्तव्यानंतर आता महायुतीमध्येच त्याचे तीव्र पडसाद उमटत असल्याचे पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या महिला आमदार प्रवक्त्या डॉक्टर मनीषा कायंदे यांनी आमदार रवी राणा यांचा निषेध करत त्यांना खडेबोल सुनावले आहे.
काल रवी राणा, आमदार रवी राणा यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संबंधी एक आक्षेपार्ह विधान केलं आणि जरी ते महायुती घटक म्हणून आमच्या सोबत आहे तरी सुद्धा त्यांच्या या वक्तव्याचा मी या ठिकाणी निषेध करते. खरं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना ही इतकी पॉप्युलर झाली आहे आणि सर्व घटकातल्या महिलांनी त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. परंतु अशा एका मेळाव्यामध्ये जिकडे महिला भगिनींना या दीड हजार रुपये याचा इतका फायदा होणार आहे आणि ही मुख्यमंत्र्यांनी रक्षाबंधनची ओवाळणी भेट म्हणून दिलेली आहे, परंतु रवी राणा यांनी असं म्हटलं की तुम्ही जर का आम्हाला आशीर्वाद दिले नाही तर आमचे दीड हजार परत करा. ही आपली हिंदू संस्कृती नाही, भारतीय संस्कृती नाही आणि महाराष्ट्राची ही संस्कृती नाही की एकदा भावाने ओवाळणी दिली किंवा भेट दिली तर ती बहिणीने परत करणं हे कुठल्याही तत्वात बसत नाही आणि खरा हा उद्देश पण नाहीये. आज ज्या गोरगरीब महिला आहेत तर त्यांना हे दीड हजार रुपये देखील महत्वाचे आहेत आणि त्यांचा रोजचा जो घरचा खर्च आहे तो याच्यातनं त्या चालवतील आणि म्हणून या योजनेबाबत त्यांनी जे आक्षेपार्ह वक्तव्य केलं त्याच्याबद्दल खरं तर त्यांनी त्याची दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे आणि पुन्हा एकदा आम्ही त्यांच्या या वक्तव्याचा निषेधच करतो.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक महिला भगिनी या योजनेच्या माध्यमातून सरकारच्या योजनेचा लाभ घेणार आहेत. मात्र असे असतानाच महायुतीमधील घटक पक्षाचे आमदार रवी राणा यांनी केलेल्या वक्तव्यामुळे याचे तीव्र पडसाद सध्या महायुतीतून उमटत असून शिवसेना शिंदे यांच्या आमदार व प्रवक्त्या डॉक्टर मनीषा कायंदे यांनी रवी राणा यांचा निषेध केलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.